हाय हॅलो, आज आपण बनवणार आहोत बटाटा, वांगी आणि टोमॅटोपासून बनवलेली एक मस्त चमचमीत अशी शाकभाजी. त्यासाठी मी इथे घेतलं आहे कढईमध्ये तेल. तेलामध्ये मी जिरे टाकले. जिरे छान फ्राय झाले की त्यामध्ये मी कढीपत्ता टाकला आणि ही अद्रक लसूणची पेस्ट एकच चमचा एवढी टाकली आहे अद्रक लसूणची पेस्ट आणि ते सगळं छान परतवून घेतलं. आणि त्यानंतर मी हे व्यवस्थित साल काढून कट करून घेतलेले बटाटे यामध्ये ॲड ॲड केले. त्यानंतर मी वांगी लांब लांब फोडी अशा कट करून ठेवल्या होत्या आणि त्याही स्वच्छ धुवून मी यामध्ये ॲड केल्या आणि हे सगळं व्यवस्थित परतून घेतलं आणि तेलामध्ये ह्या सगळ्या भाज्या छान फ्राय करून घेतल्या. यामध्ये तुम्ही ओले वाटाणेही टाकू शकतात किंवा तुमच्या आवडीची कुठलीही भाजी जसं की फ्लॉवरही तुम्ही टाकू शकता आणि भाजी खूपच टेस्टी बनते. असं भाज्या सगळ्या मीठ टाकून मी व्यवस्थित फ्राय करून घेतल्या. आणि हे बघा, छान छान फॅन्सी दिसणाऱ्या डिशेससुद्धा एवढ्याच सोप्या असतात हे लक्षात ठेवायचं. म्हणजे मी हे करू शकणार नाही असं कुकिंगमध्ये काहीही नसतं. हे मला अभ्यासानंतर आणि म्हणजे जसजसं मी करत गेले तसतसं अनुभवातून शिकायला मिळालं. आणि हे बघा, यामध्ये मी काही पावडर्ड मसाले ॲड करत आहे, जसे की काश्मीरी लाल मिरची पावडर, हळद पावडर, धने पावडर आणि हा माझा होममेड गरम मसाला. हे सगळं व्यवस्थित करून घ्यायचं, मिक्स मिक्स मिक्स. आणि घरात जी व्यक्ती स्वयंपाक करते तिने नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायची की घरातल्यांचं आरोग्य माझ्या हातात आहे, कारण माझ्या हाताने बनलेले पदार्थ हे सगळे खाणार आहेत. आणि मी यात काय ॲड करावं, किती ॲड करावं, तब्येतीसाठी ती गोष्ट किती चांगली आहे किंवा घातक आहे हे आपल्याला ठरवायला लागतं. आणि इथे बघा, आता ह्या भाजीमध्ये मी कोथिंबीर आणि टोमॅटो ॲड करून घेतलं आणि तेही छान परतवून घेतलं. नंतर भाजीवर एक दहा मिनिट पाच मिनिट फक्त एवढं झाकण ठेवलं आणि छान बघा मस्त परतून घेतली. आणि मम्मी सांगते की जेवढी कमीत कमी पाण्यामध्ये भाजी शिजणार तेवढी ती जास्त टेस्टी होते, म्हणून मी भाजीमध्ये पा पाणी ॲड करण्याच्या अगोदर असं तिला झाकण ठेवून जरा शिजू देते. आणि हे बघा, यामध्ये मी अर्धा ग्लास एवढं, फक्त अर्धा ग्लास एवढं उकळतं पाणी ॲड केलं आणि भाजी पुन्हा शिजू दिली. त्यानंतर अर्धी वाटी एवढा शेंगदाण्याचा कूट मी ॲड केला आणि पुन्हा खूप सारी बारीक कट केलेली ही कोथिंबीर ॲड केली. भाजी एवढी चमचमीत बनते ना. हे बघा, आपली भाजी मस्त रेडी आहे. किती छान सेट झाली आहे बघा भाजी. आणि त्यानंतर मग मी प्रत्येक भाजीत मीठ कसं आहे, किती आहे हे मी टेस्ट करून बघते. चहा केला की कुणाला देण्याच्या अगोदर चहामधील साखर टेस्ट करून बघते आणि त्याशिवाय मी इतरांना ते सर्व करत नाही.
तर मी अशा प्रकारे मीठ टेस्ट केलं आणि भाजी खूपच छान बनते, मस्त झाली होती. पाणी आणि मीठ दोन्हीही अगदी व्यवस्थित ॲड झालं होतं. सर्वांनी ही रेसिपी नक्की ट्राय करा. Thank you so much. Bye.